पुढची बातमी येते ठाण्यामधून, कारण ठाण्याच्या मासुंदा तलाव परिसरातील एका नामांकित ज्वेलर्स दुकानामध्ये काम करणाऱ्या कामगारानं एक कोटी पाच लाखांच्या दागिन्यांची चोरी केली. आरोपी राहुल मेहताला नौपाडा पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून बासष्ट लाख रुपयांचे दागिने जप्त करण्यात आले असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन यांनी दिली. दागिने चोरी केल्यानंतर ते विकून त्या पैशातून मौज मजा करत होता. दरम्यान तो मीरा रोड इथे राहणाऱ्या त्याच्या मैत्रिणीला भेटण्यासाठी आलेला असताना अखेर पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्या.
सुरुवातीला त्यासाठी त्यांनी थोड्या प्रमाणावर पैसे सोने हे केलं दुकानातलं आणि मालकाला संशय आला नाही. त्यानंतर त्यांनी मोठ्या प्रमाणावर सोनं सोन्याचा अपहार केला. हे सोन्या सोनं घेऊन त्याचा जो उद्देश होता तो दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन सेटल व्हायचा होता. त्याचं टेक्निकल अनालिसिस करून तपास केला आमच्या डीबीच्या टीमनी आणि त्याला ताब्यात घेतलेलं आहे मीरा रोडवरनं. नंतर चौकशीमध्ये त्याच्याकडनं नऊशे ग्रॅम सोनं आत्तापर्यंत आपण हस्तगत केलेलं आहे. सध्या त्याचं पी सीमध्ये असून तीस तारखेपर्यंत त्याची पी सी चालू आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.